ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ठाणे शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत मानपाडा पोलीस ठाणे हद्दीतील एम I D C हद्दीत अमुदान केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये तेवीस मे रोजी तेरा पॉईंट चाळीस वाजण्याच्या सुमारास अचानक स्फोट झाला. यात आजपर्यंत तेरा व्यक्ती मयत झाल्या असून पंचावन्न लोक जखमी झाले आहेत. या घटनेवरून मानपाडा पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे चार, तीनशे चोवीस, तीनशे सव्वीस प्रमाणे गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील मुख्य आरोपी मलया प्रदीप मेहता वय अडतीस याला गुन्हे शाखा ठाणे यांच्याकडून ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच आरोपी मलया मेहता याची आई मालती मेहता यांना गुन्हे शाखा ठाणे यांच्याकडून नाशिक येथून ताब्यात घेण्यात आले. त्यांची चौकशी करून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. या गुन्ह्याचा तपास मानपाडा पोलीस स्टेशन यांच्याकडून गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस उपायुक्त गुन्हे पराग मणेरे, शिवराज पाटील यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक निलेश सोनावणे, सहाय्यक पोलीस आयुक्त special task force Shekhar Bagade, police निरीक्षक श्रीमती वनिता पाटील, सपोनी सुनील तारमळे, सपोनी गोरे, पोलीस उपनिरीक्षक राठोड, ठाकूर, भोसले, हिवरे, तानाजी पाटील यांनी ही कामगिरी पार पाडली.
ठाणे शहर आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने सदरचा गुन्हा जो आहे हा तपासाला घेतलेला आहे आणि या तपासाअंतर्गत तपासाअंतर्गत यातील प्रमुख आरोपी जो आहे मलया प्रदीप गुप्ता, मलया प्रदीप मेहता याला जे आहे याला ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास जो आहे हा चालू आहे. या गुन्ह्याशी संबंधित जे काही शेअर शेअर होल्डर्स आहेत किंवा बाकीचे काही लोक आहेत यांनाही आपण यांच्याकडे आपण चौकशी करतो आणि चौकशीमध्ये जे काही पुढे निष्पन्न होईल त्या अनुषंगाने पुढील कारवाई करू.
बॉयलर ब्लास्ट.
हा बॉयलर ब्लास्ट.
मलया मेहता नाशिकमध्ये कुठे कुणाकडे होते?
मेहता कुठून अरेस्ट झाले काय?
हा, नाशिकमध्ये कुठे थांबले होते मेहता?
खंडणी तुमची टीम गेली ती वीस सांग या ठिकाणी.
सदर बाबत क्राईम ब्रँचच्या अंतर्गत तपास चालू होता. त्यामध्ये मुख्य आरोपी हा मलया मेहता यास आम्ही ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे. तो मुख्य आरोपी आहे. यामध्ये खंडणी आणि विशेष कृती दल यांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सर्व स्टाफ आणि कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतला आहे. आणि सदर आरोपीची आई आणि आई तिला चौकशी कामी नाशिकवाल्यांनी आपली टीम गेलेली होती तिथं आणि तिने ताब्यात घेतलेले आहे स्थानिक पोलिसांच्या मदतीने.
आपण चौकशीसाठी चौकशी
यामध्ये चौकशी कामी तिचा रोल अजून क्लिअर झालेला नाही, पण मुख्य आरोपी मलय्या मेहता हा आहे, याला आम्ही आज ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे.
नेमका स्फोट कसा झालाय नेमका, म्हणजे रिॲक्टरचा बोलत होता, बॉयलरचा बोलत आहे?
नाही, आता या संदर्भात जे आहे ना हा टेक्निकल विषय आहे, हा अत्यंत टेक्निकल विषय आहे. त्या कारखान्यात जे काही केमिकल्स होते ते सगळे हायग्रेड जे केमिकल्स आहेत, कशा पद्धतीने झाला हा जो आहे हा आता तपासानंतरच कळेल. आपण यात टेक्निकल हेल्प सुद्धा आपण बरेच घेतलेले आहे. महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत त्यांनी आपण आपण रोपिंग केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्यांचा अहवाल आला की त्यानंतरच कळेल आपल्याला कशामुळे झालेला आहे.
सर, त्याच्यामध्ये पुढे असं आलेलं आहे का तिथं जी सुरक्षा उपाययोजना त्यांनी करायला हवी होती कामगारांची आणि जे एकदम अतिज्वलनशील केमिकल वगैरे होते त्याचा साठा करण्याबाबत जे काही नियम आहेत तर त्याचं त्यांनी काहीच पालन केलेलं नाही.
ती नव्हती, ती नव्हती.
अगदी बरोबर आहे. हा जो आहे ना गुन्हा काल दाखल झालेला आहे, ठीक आहे.
तर मलया मेहताला अरेस्ट केले का त्याला ताब्यात आहे?
आता ह्यांचं उत्तर पहिलं देऊ मला. हा गुन्हा जो आहे ना काल रात्री दाखल झालेला आहे. तपास जो आहे अजूनही प्राथमिक अवस्थेत आहे. आपण कुठले केमिकल्स हँडल करत होते, त्या केमिकलच्या स्टोरेजची, त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे, कशा पद्धतीने ते केले पाहिजेत, त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षिततेच्या उपाययोजना केलेल्या होत्या की नाही, त्या संदर्भात शासनाच्या गाईडलाईन्स काय आहेत, नियम काय आहेत, हे सगळं आपण घेऊ. त्याचा विस्तृत जो आहे तो सगळा जो आहे त्या तपास हा जो उद्या होईल. जस्ट अरेस्ट केलेला आहे, त्याला उद्या कोर्टात घेऊन जाणार
सर, याच्यात सेक्शन वगैरे का वाढलेले आहेत?
नाही सध्या नाही.